सर्वांना, कशा आहेत सर्वजण? तर श्री स्वामी समर्थ तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
कॉल कनेक्ट झाले का ते तरी बघ. कलर दे सर, कलर कलर दे सर.
हम्म घ्या ना,
ठीक आहे.
तिथं डबा आहे ना, त्या डब्याने काढायचा आहे. तर इथं कलर द्यायचं काम चालू आहे. कलर कसा बसलाय बघा. मधलंच राहिलंय ना तेवढं.
ठीक आहे, एवढंच आहे.
हम्म ब्लर का दिसतंय लाईटीने? हाय सर्वांना, कनेक्ट व्हा पटकन, कनेक्ट व्हा पटकन.
कोणाला हो सांगते कनेक्ट होतात.
YouTube family. तर इथं बघा प्रवीणचं पेंट द्यायचं काम चालू आहे. आणि हा जो कलर आणलेला आहे तो कुठला कलर आहे हो?
मला नाही माहिती, तुम्ही तुम्ही सांगा.
डिस्टंबर, डिस्टंबर कलर आहे. गुलाबी कलर आणायचा होता, बट्टा झाला असं की कलर काय समजला नाही, त्यामुळं ना केशरी कलर आलेला आहे, फिकट केशरी कलर आलाय. ठीक आहे, छान आहे कलर पण. आणि इथं चाचाचं चाललेलं आहे जॉब भरायचं.
चाचाने केलेला आहे टांगा पलटी ओढ फरार.
हा, चाचाने केलेलं आहे टांगा पलटी घोडे फरार. चाचा बोलले होते मी पेंट देतो, बट झाला असं की चाचाला पेंटच द्यायला जमत नाहीये, त्यामुळं प्रवीणनी पेंट द्यायचं काम हाती घेतलेलं आहे. आणि ते पण प्रवीण म्हणतो एकच भिंत मी देणार आहे, दुसरी भिंत देणार नाही. तर तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा. ते माझे फादर होत आले ना. हाय सर्वांना, झालं का जेवण सगळ्यांचं? हाय सर्वांना, जेवण झालं का सर्वांचं? कशा आहात सगळेजण? तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. काम चालू आहे. येतंय का उतरायला? हाय सर्वांना.
गेलं बरं का, काळा डाग गेला.
हा गेलं सगळं. हा
लय काळा डाग होता, लय काळा.
हो, ऑइलचं पडलं होतं ना. हाय सर्वांना, आवाज येतोय का?
तर इथं बघू शकता काम चालू आहे पेंट करायचं आणि ह्या भिंती राहिलेल्या आहेत, तर हे सर्व उद्याच द्यायला लागल, कारण आता वाजलेले आहेत सव्वा आठ, तर टाइम लागल. कनेक्ट व्हा पटकन. आवाज येतोय का? हाय, जेवण झालं का? इथं चाटाचे जॉब भरायचं काम चालू आहे. हाय, झालं का जेवण? काय चाललंय सगळ्यांचं? कसे आहात? बरे आहेत का? श्री स्वामी समर्थ.
आणला कलर.
कसं काय?
ठेवलं तिथं पडायला.
जाऊ द्या, सांडू द्या, सांडू द्या, दुसरा द्या. ते तसंच वर लावून टाका, तिथंच ब्रश फिरवा, जाऊ दे.
रॉड होता ना इथं खाली. रॉड होता इथं.
सगळं सांडला,
हो.
जाऊ द्या, सांडू द्या. तर तिकडे बघा प्रवीणचं चाललेलं आहे कलर द्यायचं काम. तर कलर कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा, का दुसरा कलर लावायला पाहिजे होता. हाय सर्वांना, झालं का जेवण? चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, कनेक्ट व्हा. झालं का जेवण सर्वांचं? आवाज येतोय का?
तीन वाजता.
हा तेवढंच द्या, बस झाले, उद्या देता येईल. तर बघा कलर कसा दिलेला आहे.
बस.
हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पटपट कमेंट करा.
झालं तुझं.
झालं का जेवण सर्वांचं? झालंय ना ते वरचं?
हम्म?
वरचं झालंय ना?
हो.
बस झालं, बंद करा.
जरा इथं कलर बसला नाही लागतो.
हां, तर कलर कसा वाटतोय दिलेला कमेंटमध्ये सांगा. बळी धरणे, हाय हाय दादा. हाय दादा, झालं का जेवण?
नहीं ऐसा ही ठीक हो गया. अभी ठीक लग रहा है ना? हाँ, ठीक है. बच्चा तो बाहर से बाहर दे
बळी धरणे कशाची मशीन आहे दादा? ट्रॉप मशीन आहे. कशाची मशीन आहे ती? झालं, ओके. ट्रॉप मशीन आहेत दादा त्या. बळी धरणे तुमचं? हो, माझ्या पप्पांचं. कोणत्या गावचे दादा तुम्ही? हाय सर्वांना. बळी धरणे परभणी, ओके.
चल करू.
फिर देखता तो पानी आएगा ना?
पानी है इसमें, कल कल में पानी आएगा।
आज आया था पानी?
उद्या येणार आहे उद्या.
आज कहाँ?
हाँ, ठीक है।
हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. बळीधरणे, तुमचं गाव कोणतं आहे? दादा मी पुण्यातली आहे, भोसरीमध्ये.
दोनों भी दीवार हो जाएगा तो और अच्छा लगेगा, है ना? मेन वो सामने वाला था, वो बहुत गंदा हुआ था सामने वाला.
अरे सामने देखने में भी ठीक नहीं।
बळीधरणे असं का? हो दादा.
एक हो गया, अभी दो कल मारेंगे. बहुत काला हो गया था दीवार.
चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा.
हर साल मारेंगे अभी दिवाली के पहले मार देंगे. नहीं बाद में मार देंगे, बचेगा तो बाद मारेंगे.
कितना कलर लगा?
नहीं, ये निकल लगे.
हो गया ये बैंगन वाला
हाँ.
हाय सर्वांना.
इस साइड में
कल
आवाज येतोय का?
ये हटाना पड़ेगा.
कल मारना पड़ेगा.
झालं का जेवण सर्वांचं?
तो ऑयल उड़ उड़ के बहुत काला हो गया था वो ऑयल की वजह से.
हमारे वापस हो रहा है टॉप का मसला नहीं.
अरे होगा वापिस होगा, वो तो होने वाला है.
कमेंट करा पटपट.
काला होगा, हर साल मार देंगे.
स्प्रे आता है मिस्त्री वाला,
महंगा आता है वो.
बहुत महंगा आता है.
फिर
कल परसों हम गए थे उधर कंपनी में, वो था वो सबके आ रहा है।
हाँ, मशीन के लिए लगाते रे वो.
ए, वो जॉब वाला है
झालं का जेवण?
हाँ,
उसके हाथ में था तो टेम्पो के पीछे मार दिया उसने. बोला वो बहुत महंगा आता है वो. वो बोला एक तुम्हारे को दूंगा पीला वाला टेम्पो के पीछे
महंगा आता है वो.
हैंडलिंग सात
अरे देख, ये अभी तो ये स्टैंड हो गया, ये लाया रहेगा एक सौ बीस एक सौ बीस रुपये का तीन किलो.
कलर बघा कसा दिलाय.
दूसरा आता ऑल वन करके आता, वो डिब्बा आता उसका, पूरा वाइट रहता, उसमें कलर ऐड करना रहता.
एकच भिंतीला कलर दिलेला आहे.
वो पाँच लीटर का आता है सात सौ रुपये
झालं का जेवण सर्वांचं? तर कशा आहात सर्वजण?
पाँच लीटर सात सौ आता और कलर उसका अलग से आता. और कलर अलग हाँ, कलर देखो उसका कलर भी कितना कितना आता महंगा आता आता वो अलग आता है.
चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा.
वो वो उसको जाता है सात सौ आठ सौ रुपये जाता है. और ऑयल पेंट अगर जाएगा तो वो जाएगा पाँच लीटर का जाएगा वो बारह सौ रुपये का.
हाय
और उसमें थिनर वाला वो ऑक्साइड है, वो अलग से मारना पड़ेगा. वो डेढ़ दो हज़ार रुपये जाता है पाँच लीटर. और वो पाँच लीटर पूरेगा या नहीं पूरेगा पता नहीं.
हाय सर्वांना, कमेंट करा.
या दस लीटर का
और ऊपर क्या रखा है?
ऑयल पेंट एक बार मारा. हाँ, ठीक है.
ये अंदर जो
काय केलं वो ये आर एक्स
काय चाललंय सर्वांचं? कशा आहात सगळेजण?
थोड़ा बहुत पेंट कर देगा और एक
वो भी काला
काला हाथ लगने का
ऊपर लगा रखा है,
नहीं ना, जगह नहीं था ना, किधर लगाएंगे ऊपर?
ऊपर उधर
नहीं ना, कुछ नहीं था.
काय लावायचंय?
ये लाया और बिठा दिया. उसके लिए आदमी बुलाओ, उसको रिंग मारो, ये करो वो करो.
नहीं, ऐसे ऊपर स्टैंड बनाने का थोड़ा
हाँ, वही तो ना, उसके लिए थोड़ा टाइम लगेगा.
हाय सर्वांना, झाले का जेवण?
ऊपर रखते थे। नाला है ना, नाला बना कैसा है,
हाँ, के पास टाइम रहेगा.
पटपट कने कमेंट करा.
पूरा दिन घर ही तो बैठा रहना है।
थक जाएगा. मगाशी कसं होतं, डवत होतं का नाही मगाशी?
हा हा, आता चांगलं दिसायला लागलं.
आता कसं दिसतं?
मग सगळं ते कापडाने हे झालं होतं ना. हाय हाय सर्वांना, आवाज येतोय का?
बस करत नाही वगैरे. फोटो काढ बरं.
कशाचा? कलरचा
हो,
काढते. उरका तुम्ही, जाऊया मग.
कारण ते उद्या परवा परत खराब होऊन जाईल. चालू झाली मस्त म्हणजे मशीन चालू झाली की परत खराब होऊन जाईल.
काय? नाही नाही, कसं काय?
मग आता ऑइल पडतं जातं,
ऑइल थोडीच त्याच्यावर जातंय. हां,
ऑइल जातं जातं.
तेवढा प्रेशर वाढवायचाच नाही ना, कमी ठेवायचा मशीनचा. हाय हाय सर्वांना.
दोन्ही आवर बदलायची.
उरका ना, जाऊ.
तुझं झालं खेळ ना, काम मला मला करायला लागेल.
<laughs> आता काय माहिती, म्हणलं चाचाला येतंय, चाचा मारतील. तर काय चाचाने नाही केलं. हाय सर्वांना.
झाले का जेवण? कलर बघा कसा दिलाय तो, कमेंटमध्ये सांगा कसं वाटतंय ते.
म्हणजे वाटतं आणली का?
हो आणले, खाली बघा, खाली खाली आहे खाली. तर बाय बाय. चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
ते चांगलं आहे.